आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला पोलिसांनी चौदा लाख चव्वेचाळीस हजाराच्या अवैध वाळूच्या मुद्देमालासह एकाला ठोकल्या बेड्या. पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे. सांगोला शहरालगत असणाऱ्या कोपटे वस्ती येथील मान नदीपात्रात अवैध वाळू उपसा मोठ्या प्रमाणात सुरू असल्याबाबतच्या अनेक तक्रारी सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्याकडे येत होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने police head constable Tukaram Hare, police Naik Bablu उर्फ Babasaheb Patil, police constable Sambhaji Kashid, police constable Ganesh Kulkarni, police constable Dardar यांना कारवाईचे आदेश दिलेत. पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या आदेशान्वये वरील पोलीस कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना कोपटे वस्ती येथील मान नदीपात्रात पांढऱ्या रंगाचा अशोक लेलंड, त्याचा हाताने लिहिलेला चुकीचा नंबर एम एच दहा पंचेचाळीस बत्तीस हा टमटम परमेश्वर जानकर राहणार कोपटे वस्ती सांगोला यांचा असून त्याची अंदाजे किंमत दोन लाख वीस हजार तर चार हजाराचे अवैध वाळूसह चालक ज्ञानेश्वर बिरा येडगे राहणार जानकर वस्ती सांगोला यास पोलिसांनी ठोकल्या बेड्या. तर दुसरा टिप्पर हा कोपटे वस्ती येथील मान नदी पात्रातून चिंचोली रोडकडे जाणारा टिप्पर, त्याचा नंबर एम एच तेरा ए एक्स सतरा तेरा दिसला. त्याला हाताचा इशारा करून थांबवला असता त्यामध्ये अवैध वाळू असल्याचे आढळून आले असता सदरचा टिप्पर हा कोपटे वस्ती येथील वाळू माफिया पप्पू शिवाजी इंगोले राहणार कोपटे वस्ती सांगोला यांचा असल्याचे वाळू माफियातून बोललं जात आहे. त्याची अंदाजे किंमत बारा लाख तर वीस हजाराची अवैध वाळू असा दोन्ही मिळून चौदा लाख चव्वेचाळीस हजाराच्या अवैध वाळूसह सर्व मुद्देमाल पोलीस स्टेशनला हजर केला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी दिली आहे. सदरची कामगिरी S P Shirish Sardeshpande, D Y S P Vikrant Gaikwad, police निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Tukaram Hare, police Naik Bablu उर्फ Babasaheb Patil, police constable Sambhaji Kashid, police constable Ganesh Kulkarni, police constable Dardare यांनी ही कारवाई केल्यामुळे त्यांचे मान नदीकाठच्या शेतकऱ्यातून कौतुक केलं जात आहे. Shubham Aivale, T V seven news, Sangola.